आणि हे कोण आहे ना यांना महाराज मी काय म्हणणार नाही हा कोण भंडारे हा भंडारे नेमका कसं नाटक करतोय कोणाचं तरी हत्यार कस तो बनलाय आणि हत्यार बनून तालुक तालुक या तालुक्याचा नुकसान करायचंय हे फक्त तालुक्याचं नाही लक्षात ठेवा महाराष्ट्राचं सुद्धा करायचा प्रयत्न आहे त्यांचा सुरुवातीत या तालुक्यातून आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना सांगेल की तुम्ही थोडा व्हिडिओ शांतते ना पहा आता थोडं तुमचं स्क्रीन लावलेत ना चला सुरुवात करा डॉक्टर कोले छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की मित्रांनो गेल्या पाच दिवसापासून या, या ठिकाणी संगमनेर तालुक्याच्या संगमनेर तालुक्यात गुलेवाडीत झालेल्या प्रकरणावर <trakarnavar, coughs> संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटल्या अनेक आरोप प्रत्यारोप झाले आलं पण खरं प्रकरणाची वस्तुस्थिती काय आहे हे समजून सांगण्याच्या उद्देशाने या ठिकाणी हा डॉक्टर बोलले तुमच्यावर समोर उभा आहे शे जे जेव्हा हे प्रकरण घडलं तेव्हा महाराष्ट्रातल्या अनेक नेत्यांनी एकाकी प्रतिक्रिया दिली त्या प्रतिक्रिया या ठिकाणी मी स्क्रीन वर दाखवण्याची विनंती करतो काही गाडीची मोडतोड करणार असत काही समाज कंटकांनी त्या ठिकाणी त्यांच्यावर एक अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला बाळासाहेब थोडा तुम्हाला ठणकावून सांगतोय महाराष्ट्रातल्या कोणत्याही कीर्तनकाराला जर कोणी धमकी देण्याचा प्रयत्न केला किंवा हल्ला करण्याचा प्रयत्न केला तर गाठ तुषार भोसलेशी या लक्षात ठेवा तर तो बाळासाहेब तोरात आम्हाला नथुरामजी गोडसे सेवा लागला त्यानंतर मित्रांनो या प्रतिक्रिया तुम्ही या ठिकाणी ऐकलेल्या आहात पण थोडक्यात या प्रकरणाच्या निमित्तानं आपल्यावर पाच आरोप करण्यात आलेले आहेत या संदर्भात संगणमेर पोलीस स्थानकात गुन्हाही दाखल करण्यात आलेला आहे याची जी वस्तुस्थिती आहे ती आपल्या समोर मांडण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे पहिला आरोप आपल्यावर करण्यात आला संग्राम भंडारीची गाडी फोडण्यात आली काचा फोडण्यात आल्या त्यानंतर दुसरा आरोप करण्यात आला संग्राम भंडारेने कीर्तनामध्ये राजकारणावर काही भाष्य केलं नाही काही वादग्रस्त बोलला नाही राज्यघटनेच्या मूलभूत तत्वांना धक्का बसेल असे कोणते वक्तव्य केले नाही या ठिकाणी तिसरा आरोप करण्यात आला छत्रपती शिवाजी शिवाजी महाराजांवर बोलत असताना बाळासाहेब थोरात यांच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केला कीर्तनात वारंवार व्यत्यय आणला त्यानंतर तुम्हाला सांगतो चौथा आरोप केला संग्राम भंडाऱ्यावर हल्ला झाला टक्काबुक्की झाली अतिप्रसंग केला जिवे मारण्याचा प्रयत्न केला पाचवा आरोप झाला कर्मचारी पाठवून हल्ला करण्यात आला आपण या पाचवी आरोप जे आहेत ते विस्ताराने सत्य काय आहे हे जाणून घेणार आहोत संग्राम भंडारेच्या गाडीचं खरा खरच हल्ला झाला का एफआरआय मध्ये नमूद करण्यात आलेली गाडी जी आहे एम एच चौदा जीएस अठ्ठावीस छप्पन या अठ्ठावीस छप्पन नंबर मध्ये तुम्हाला सांगतो मर्म आहे गाडीचा नंबर अठ्ठावीस छप्पन अठ्ठावीस छप्पन म्हणजे हा छप्पन डबल दोषी बोलणारा माणूस आहे याच्यावरूनच आपल्याला कळत आम्ही आता तुम्हाला जे फुटेज दाखवणार आहेत ते सर्व फुटेज अधिकृत आहेत पोलिसांना माझी विनंती आहे की हे फुटेज तुम्ही या ठिकाणी कधी बघू शकता कुठूनही मिळू शकता निलेश गायकवाड यांच्या पत्नी जे आहेत ते ऍडव्होकेट प्रियंका गायकवाड यांनी हे फुटेज माहितीच्या अधिकारातून या ठिकाणी अवेलेबल केलेले आहे आम्ही मागील पाच दिवसांचा या ठिकाणी फुटेज तपासून मागितले दहा ऑगस्ट अकरा ऑगस्ट सतरा ऑगस्ट या दरम्यान ही गाडी कुठे होती हे फुटेज सगळे स्क्रीन वर दाखवण्याची मी विनंती करतो सोळा तारखेला घटना आहे ही दहा तारखेच फुटेज आहे दहा तारखेला रात्री एक वाजता रात्री वाजता कशाला सतरा जी एस अठ्ठावीस छप्पन संग्राम भंडारेंची गाडी दहा वाजता संगमनेर टोल रात्री एक वाजता होती आणि बघा त्या गाडीची नुकसान झालेली अगोदरच तुम्हाला दिसते या फुटेज मध्ये संग्राम याची आधीच फुटलेली होती अकरा तारखेचा फुटेज पण तुम्हाला दिसेल संगमनेरला आली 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 त्यानंतर अकरा आठ पंचवीस रोजी रात्री बघा ती फुटेज मध्ये दिसत आहे ती गाडी फुटलेली आहे की नाही सोडोखवाडी टोल नाक्यावरचा हा फुटेज आहे बघा हा फुटेज बघा बघा हा माणूस चालवायला भंडारेच बसलाय बघा सर्व तुम्हाला या ठिकाणी या प्रकरणाचा रिस्सा सलो का या ठिकाणी मी करून दाखवतो अकरा ऑगस्ट रोडीगाव पावसा टोल नाक्यावर हे फुटेज आहे स्वतः महाराज गाडी चालवतोय बघा महाराज रे नथुराम नथुरामची फुटेज दिसती का गाडी तुम्हाला अकरा वाजता बघा या नालायकांनी आपल्या लोकांना गुतवण्यासाठी कसे आरोप करून आपल्या सर्वसाधारण लोकांना या प्रकरणात गुतवलेलं आहे हा फुटेज या ठिकाणी सर्व जनतेसमोर मी दाखवित आहे परत कशी दाखव परत जातो परत जाते परत या ठिकाणी सोळा ऑगस्ट रुढी या ठिकाणी भंडारे महाराज कोणत्या गाडीतून आलेले हे मी तुम्हाला दाखवतो सॉरी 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 आता आपण ओरिजिनल हिंदू धर्माचे पायिक आहे त्यामुळं आपल्या तोंडातून काही शब्द सुटत नाही सोळा ऑगस्ट रुढी या ठिकाणी फुटेज दिसताय का तुम्हाला दिसताय हिरव्या रंगाची निळ्या रंगाची गाडी आहे साहेब ही कोणची गाडी आहे कोणत्या शेतकरी अधिकाऱ्याची कृषी खात्यातल्या अधिकाऱ्याची कृषी खात्यातला oh. या सोळा तारखेला या ठिकाणी कोणत्या गाडीतून आलेले ते बघा आरोप काय केलाय महाराजांची गाडी फोडली महाराज कोणत्या गाडीतून आलेले सोळा तारखेला या फुटेज मध्ये कम्प्लेट तुम्हाला दिसतंय त्यानंतर बघा पुढे महाराज चालले महाराज चालले बघा बघा महाराज आले एका गाडीतून आणि बसून गेले तिसऱ्याच गाडीतून दिसलाय तुम्हाला सोळा तारखेचा फुटेज सुपारी बहादर महाराज ओके हो त्यानंतर तुम्ही हे सगळे फुटेज बघितलेले आहेत त्यानंतर मित्रांनो अकरा तारखेचा फुटेज दाखव अकरा तारखेचा सॉरी अकरा तारखे झाला आता सतरा तारखेचं एक फुटेज आहे बघा त्याच्यामध्ये सतरा ऑगस्ट रोजी इवलनाला टोल नाक्यावर हा फुटेज आहे बाई बघितलं ना टौल के, हे काय महाराष्ट्र शासन नंबरच्या गाडीमध्ये आलेले महाराज हे बा नंतर अठ्ठावीस छप्पन गाडी आहे मागून फुटे फुटलेली गाडी ती पहिलीच होती ती आता तशीच दिसते मग आपण कुठे हल्ले केले का आपण हल्लेखोर आहोत का आपण फक्त या ठिकाणी वारकिरी संप्रदायाचे पायक आहोत मित्रांनो खरं हिंदुत्व आता आपल्याकडे आहे कारण आपण कोणत्याही धर्माचा द्वेष करत नाही सतरा तारखेला दुसऱ्या दिवशी कीर्तनाथ हा सतरा तारखेला या ठिकाणी टोल नाक्यावर फुटेज बघा तुम्ही ही गाडी दहा तारखेला अकरा तारखेला दिसली पण मध्ये आपल्याला टोल नाक्यावर दिसली नाही ही गाडी होती कुठं सतरा तारखेला तुम्हाला टोल नाक्यावर ही गाडी जाता ठेवली होती लपवून ठेवली होती कारण हे सगळं करायचं होतं हे ठरलेलं होतं याच्यावर सगळं क्लिअर फुटेज मध्ये दिसतय या ठिकाणी याच्यावर तुम्हाला या ठिकाणी सगळं कळेल हे कसं ठरून केलेलं षडयंत्र होत संगमनेर कसा उद्ध्वस्त करायचा संगमनेर मध्ये कशा दंगली घडवायच्या या दृष्टीने केलेलं हे षडयंत्र होत हे तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवर दाखवलेलं आहे त्यानंतर मित्रांनो दुसरा आरोप झाला संगम संग्राम भंडारे कीर्तनात राजकारणावर काही बोलत नाही काही वादग्रस्त वक्तव्य करत नाही मुळात संग्राम बन कीर्तन राजकीय दृष्ट्या डॉक्टर की असं आहे की अशी गाडी गेली परंतु त्यानंतर जो कंप्लेंट दाखल झाल्यानंतर त्या गाडीची जी अवस्था आहे ती पुढे जाऊन कुठेतरी फोडली तिने आणि मग फोटो काढले हे लक्षात घ्या हो तिचा ऍक्सिडेंट झालेला होता तिचा नाही परत आणखी फोडली हो हो केस करण्याकरता चला या फुटेज या ठिकाणी तुम्ही पहा दुसरा आरोप झालाय पहा आता व्हायरल केलेली गाडी ना पुन्हा तिला काहीतरी लाकडं घातली तिच्यावर हे दहा तारखेला असंच होतं अकरा तारखेला असंच होतं सतरा तारखेला या ठिकाणी असंच फुटेज तुम्हाला पाहायला मिळेल त्यानंतर दुसरा आरोप झालाय संग्राम भंडारे कीर्तनात राजकारणाव काही बोलत नाही काही वाद वादग्रस्त वक्तव्य करत नाही या ठिकाणी मुळात संग्राम भंडारेचं कीर्तन हे राजकीय दृष्टीनं फेरीत असतं एक विशिष्ट पक्षाची तळी उंचवण्याचं या ठिकाणी विशिष्ट पक्षाचं राजकारण असतं पण त्याही पेक्षा भयंकर गोष्ट म्हणजे हा हा संग्राम भंडारे राज्य घटनेवर काय बोलला ते बघा जर म्हटलं कुणी यायचं शाळेच्या भिंतवर येऊन टाकायचं सर्व धर्म फुलेवाडीच्या कीर्तनातलं कुणी यायचं नगर परिषदेच्या गाडीवर येऊन टाकायचं सर्व धर्म समभाव आणि आपल्या लोकांना वाटलं व्यागातलं काही वाक्य आहे कवितेतलं वाक्य या जगातला सर्वात मोठा खोट वाक्य आहे सर्व धर्म समभाव एक नंबरच घोटाळ वाक्य आपल्याला सर्व धर्म संतांनी दिलेलं आहे समाज सुधारकांनी दिले आहे महात्मा गांधी दिलेला आहे आणि ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत घातलेलं आहे बोलायचा अधिकार कोणलाही नाही या विषयावर ज्या वेळेला या ठिकाणी कुठं स्टेजवर बोलायचं असतं त्यावेळेला राज्यघटना चालते की कुणी माणूस या ठिकाणी त्याची भावना कुठूनही व्यक्त करतो परंतु या ठिकाणी ज्यावेळेस सर्व धर्म संभव असा प्रयोग येतो त्यावेळेला त्याला बाळासाहेब त्याला बाबासाहेबांची राज्यघटना चालत नाही या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे म्हणजे आज आज सकाळी साहेबांवर भंडारेने टीका करताना असं सांगितलं की संविधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला अधिकार दिलेला आहे नथुराम गोडसेवर बोलण्याचा असं आज सगळंच वाक्य आहे त्याचं मीडियामधलं तेव्हा असा अधिकार घटना येत नाही घटनेची एक चौकट असते त्या चौकटीतच आपल्याला बोलता येत घटनेविरुद्ध बोलता येत नाही आणि आपल्याला महात्मा गांधींवर ज्यांनी गोळ्या झाडल्या त्याच्यावर कौतुक त्याचं करता येत नाही आता ते सोडून द्या त्यांनी माझ्याबद्दल म्हणलं किती तुमच्यावर नथुराम होईल हा नथुराम आपण आपली तयारी ना तत्वा करता विचारा करता मरायची तयारी असलेली आपण आहे स्वातंत्र्य सैनिकाचा मुलगा आहे लक्षात ठेवायचं जेव्हा कोणी या गादीवरून कीर्तन सेवा देत असतो तेव्हा त्याची जागा तो कधीच सोडत नाही हा संग्राम भंडारे मात्र जेव्हा लोकप्रतिनिधी येतात कीर्तन स्थळी येतात तेव्हा एकट्या ते का, एका कार्यकर्त्यासारखा स्वतः त्याला खुर्ची द्यायला जातोय त्याच्या पाया पडतोय यापेक्षा मोठं राजकारण काय असू शकतं बघा स्क्रीनवर तेव्हा ते याचा ते असं ते कीर्तनाच्या गादीवर एकदा उभं राहिलं ना एखादा आपलं मूल उभं राहिलय आई आली तरी तरी तो पाय पडायच नाही आईच्या असे कारण ती गादी वेगळी हा गादी त्याच्या उतरला त्या नारदा गादीहून हा मनुवादी बघितलं का छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की बघितलं त्यानंतर या ठिकाणी तिसरा आरोप या ठिकाणी आपल्यावर झाला आणि सर्वात महत्वाचं बघा महाराजांच्या वि, गळात विना आहे विना असून जर महाराज जर एखाद्या सर्वसाधारण माणसाच्या पाया पडत असेल तर हा धर्माचा अपमान नाही का धर्माचा अपमान करणारे हे महाराज आहे का तिसरा आरोप या ठिकाणी आपल्यावर झालेला आहे परत एकदा या ठिकाणी दाखवायची विनंती सर्वांची आहे कारण आपल्या धर्मावर आघात झालेला आहे आपला धर्म या ठिकाणी पायदळी तुडवलेला आहे सर्वांची या ठिकाणी विनंतीला मान देऊन परत हा स्क्रीन दाखवण्याची मी विनंती करतोय मोठा श्लो मध्ये सर्व धर्म धर्म नगर परिषदेच्या गाडीवर टाकायचं सर्व धर्मसंभा आणि आपल्या लोकांना म्हटलं व्यादातलं काय वाक्य आहे कवितेतलं वाक्य या जगातला सर्वात मोठा खोट वाक्य सर्व धर्म समोर एक नंबरच खोटाल घाण्यालं वाक्य आहे बघा भंडारी बघा माझी वारकरी संप्रदायाला विनंती आहे याची दखल वारकरी संप्रदायाने घेतली पाहिजे अरे विना गळ्यात तरी पाया पडायचं त्यानं ताटू भरायचं पुढच्या ना बरोबर आहे का बसण्याची सोय करतोय बसण्याची हा सांगतो मी राजकारण करत नाही अटल हिंदुत्ववादी म्हणतो आम्ही काय शेंडे का शेंड तर तुम्ही आहात हे वर चालतो कार्यक्रम या ठिकाणी तिसरा आरोप या ठिकाणी आपल्यावर करण्यात आलेला आहे की काँग्रेस कार्यकर्त्यांनी कीर्तनात गोंधळ घातला मुळात काय घडलं ते आपण या ठिकाणी बघूया नऊ वाजताचा प्रसंग काय घडलाय तो स्क्रीन वर दाखवा जरा नऊ वाजताचा प्रसंग दाखवा

मारस ते अभंग राहून गेला तो पुरा करून घ्या ना तो अरे तू कोण रे तुला तु अकरा वाजता मोक्ष देतो मोक्ष देतो म्हणजे काय करतो मारतो आणि सर असं सांगण्यात आलं होत हो, कि अफजलखानाचा कोथळा बाहेर काढलेला असतानाचा प्रसंग मी सांगत होतो औरंगजेबाच्या विरोधात मी बोलत होतो आणि तेव्हा तेव्हा यांनी माझ्या कीर्तनात गोंधळ घातला बघा आता पुढला व्हिडिओ मध्ये या ठिकाणी सविस्तर माहिती आहे गोंधळ काँग्रेस कार्यकर्त्यांनी घालता घातला की मी अफजल खानाच्या कोताळ्याचा प्रसंग सांगत असताना तो प्रसंग सांगू नये म्हणून काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी माझ्यावर हल्ला केला असं म्हणणारा तो भंडारे डोळे विघडून बघ दहा वाजता तू काय राडा केलाय तो बघा दाखवा तो स्क्रीनवर आता कुठे सांगतो जो भाऊ म्हटला आपण बोला त्याने जर मी आज सेवेला घेतलेला अभंग पूर्ण म्हणून दाखवला तर मी आजचं मानधन त्याला देणार आपण पूर्ण अभंग म्हणू नका ऐका कीर्तन मी आहे फक्त अभंग पाठ नाही नाही कीर्तन तुम्ही नका करू हा बघा मला बघत सांगा अभंग मी जो घेतलाय तो तुमचा पाठ आहे का नाही एवढंच उत्तर द्या की आता कीर्तन करू नका आवंग आवंग तो निलेश गायकवाड खाली, खाली बसलेला होता तो निलेश गायकवाड खाली बसला होता त्याला पुन्हा पुन्हा डिवसल ठरले घालायचंय ठरलेलं आहे कसा घालायचा त्याला पुन्हा डिवसल तो अभंग पाट आहे का नाही सांगतो म्हणजे मी श्रोता आहे माझा अभंग पाटाशी कशाला बसलो असतो मी कीर्तन केला तो श्रोता म्हणून बसलेला आहे असं असं म्हणलं हा काय म्हटला ते काय त्याला सायको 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 म्हणजे हा वेडा वेड लागले पोरे असं असं म्हटलं हो, मग थोडेसे कार्यकर्ते लोकांना आवडलं नाही हे खरंय लोक उठून जायला लागले याच्यापेक्षा जास्त काही झालं नाही महाराज नंतर कसं कसं गेलं या ठिकाणी फुटेज मरून आपल्याला एकच सांगतो त्यांनी सांगितलंय की हल्ला काँग्रेस कार्यकर्त्यांनी केला पण दहा वाजता मुद्दामधून मु हा सर्व ड्रामा या ठिकाणी आधी रचलेला होता एखाद्याला टार्गेट करायचं स्वतः त्याला उभं केलं तो उभा राहिला त्याला काय काय बोललं या ठिकाणी या फुटेजमध्ये सगळं आलेलं आहे मित्रांनो त्यामुळं हा फक्त या ठिकाणी जो कुटील डाव आहे तो या ठिकाणी तुम्हाला सर्व या ठिकाणी फुटेज मध्ये मिळत आहे तुम्ही या ठिकाणी या फुटेजमध्ये तुम्ही सर्व बघितलं जो मुलगा सांगतोय महाराज मला अभंग येत नाही त्यावर महाराज म्हणतो तू श्रोता नाहीये तू सायको आहे ही भाषा काय या महाराजांची त्यानंतर तुम्हाला सांगतो पहिला प्रतिकार भंडारे समर्थकांनी त्या मुलाच्या दिशेनं केलेला आहे या ठिकाणी आणि त्या वेळेला एक तुम्हाला फुटेज मध्ये सारखा फुटेज येतोय की एक कुणीतरी चापला उठून जातोय बरोबर हा व्हायरल झालेला फुटेज एक आहे ज्या वेळेला गायकवाडांवर धावून जाणार होते त्या वेळेला गायकवाडांचा हल्ला थांबवण्यासाठी तो माणूस फक्त पुढं आलेला आहे हे दुसऱ्या फुटेज मध्ये या ठिकाणी दिसेल बघा बघा हा अल्ला मुलाच्या दिशेने हे मुलाच्या दिशेने झालेला हल्ला जे पुढे टार्गेट बसले होते त्या ते निलेश गायकवाडला मारायला धावले असंय परत हा परत दाखवा फक्त निलेश गायकवाडला वाचवण्यासाठी आपले जे कार्यकर्ते उभे राहिलेले अंबा ऐकू दे त्यांना आब, सगळ्यांना त्याला तुम्ही ते बसले होते ते कळालं ना तुम्हाला वस्तुस्थितीची थोडी जाण आहे का कळाली का तुम्हाला सर्व वस्तुस्थिती अरे आम्ही पण छत्रपती शिवाजी महाराजांचे वैचारिक वारसदार आहोत शिवाजी महाराजांचा जो या ठिकाणी विचार आहे तो ह्या मातीत नाही सांगायचा तो कोणत्या मातीत सांगायचा त्यामुळं तुम्हाला एकच सांगतो मित्रांनो ये हे फक्त ओरिजिनल हिंदुत्ववादी नाही यांना फक्त राजकारणासाठी हिंदुत्ववाद पाहिजे अरे हिंदुत्वादी लोकांनी तुम्हाला मी आवर्जून सांगतो की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज मला पुरस्कार हिंदू धर्माने दिला जरी मी बाळासाहेब थोरातांचं पाईक आहे तरी कारण आमचं हिंदुत्व या ठिकाणी ओरिजिनल हिंदुत्व आहे त्यामुळं सर्वांना एकच आव्हान आहे कोणत्याही कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता असू मी इथं या ठिकाणी आव्हान करतो कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता असू इथून पुढं त्याला जर कोणताही त्रास झाला तर या ठिकाणी डॉक्टर बोलेला फोन करा कोणताही राजकारण पाहणार नाही पण तुमच्या हिंदूंसाठी हा डॉक्टर कोले उभा राहणार मित्रांनो पुढचा आरोप आरोप या पुढचा शेवटचा या ठिकाणी चौथा आरोप एक थोडक्यात आपण घेऊया चौथा आरोप या ठिकाणी झालेला आहे संग्राम भंडारे हल्ला झाला त्याला जीव जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला महत्वाची गोष्ट म्हणजे संपूर्ण चित, कीर्तनाचं चित्रीकरण सी सी मध्ये कैद आहे संग्राम भंडारेने गोंधळ उडवून दिल्यानंतर त्याने कार्यकर्त्यांना भांडायला लावले तो मात्र तिथेच उभा होता शांतपणे मागे येतो प्रदक्षिणा घालतो त्या ठिकाणी या ठिकाणी मिशन सक्सेसफुल झाले अशा थाटात परत आपल्या गाडीत जाऊन बसतो आणि महाराजांवर हल्ला झाला कुठे मग भंडारेला धक्काबुक्की झाली कुठे भंडारेला जीवा मारण्याचा प्रयत्न झाला कुठे या पहिल्या फुटेज मध्ये आपण पाहिलेला आहे आणि आता पण या ठिकाणी या फुटेज मध्ये तुम्हाला बघायला मिळेल बघा स्क्रीन वर आहे महाराज स्क्रीन मध्ये महाराज जागेवर उभे गोल केलेल्या याच्यामध्ये महाराज उभे दिसलाय का गोल सरकर मध्ये दिसतोय का आता बघा कसा मागा येतोय पाया पडतोय निवांत कसा जातोय बघा आणि आपण त्याच्यावर हल्ला केला का मीडियावाल्यांना विनंती आहे की हे तुम्ही महाराष्ट्रभर फिरवा या ठिकाणी जाती जाती दोष निर्माण करण्यासाठी फक्त राजकारण करण्यासाठी या ठिकाणी यांनी हे षडयंत्र आहे जर महाराष्ट्र ठेवायचं असेल तर सर्व नागरिकांना विनंती आहे की तुम्ही या अशा धोंदडांच्या समर्थन कधीच करता कामा नये बघा महाराज कसे महाराज कशी खुशी ते पाुशी गावाकडे वाहन चालले महाराजांना कुणी धक्काबुक्की केलेली दिसते का महाराजांना मारहाण केलेली दिसते का महाराजांवर अतिप्रसंग केलेला दिसतोय का बघा फुटेज तुमच्या समोर आहे आता जास्त वेळ घेत नाही वेळ झालेला आहे थोडा थोडक्यात एकच एक फुटेज आम्हाला असं मिळालं जेव्हा या तालुक्याचे जे लोकप्रतिनिधी कीर्तनाला येतात मंदिरात जाऊन दर्शन घेतात दर्शन घेऊन बाहेर आल्यावर या कीर्तनात गोंधळ कसा घालायचा याचे षडयंत्र तो कसा रचतोय ते बघा या फुटेज मध्ये बघा आता षडयंत्र तयार करताना कशी मंडळी दिसते आता तुम्हाला दिसल दिसा तुम्हाला दाखवून कर नाही यामध्ये स्पष्टपणे हे प्लॅनिंग बघा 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 गोळखा बघा बा डोक्यात डोके घातले कुठं ना करायचं ठरवलं काय प्रगतीच्या गप्पा चालले कोणत्या कामाची माहिती चालली इथं कोणते रस्ते बनवायचे कुठं संगमनेरच विकास करायचंय पोलिसांना आव्हान आहे बघा षडयंत्र गुन्हे करलं गुन्हे संगमेर असंत अशांत करण्याचं काम केलं बघा बुटेश अंगठा बघा अंगठा पाहिलं सक्सेस म्हणजे गुतवलेले आपल्या लोकांना आरामशीर गुंतवलेलं हे सांगतोय बघितलं सांगता काय सांगतोय ते बघा परत दाखवायचं का आता अजून पण आपल्या का फुटेज आहे कृपया एक शेवटचा मुद्दा या ठिकाणी बाकी आहे थांबा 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 बघायचं आहे बघा हे सगळं कशासाठी चाललं फक्त काँग्रेस आणि बाळासाहेब थोरातांना बदनाम करण्यासाठी की बाळासाहेब थोरात हे हिंदू दोषी आहेत हिंदूंच्या विरोधात आहेत असं असेरण्यासाठी हा हे चाललेलं षडयंत्र आहे बाकी याच्यात काहीच नाही परंतु या ठिकाणी मी आवर्जून सांगेल की साहेबांनी कधीही कोणत्या धर्माचं राजकारण केलं नाही मित्रांनो एक गोष्ट मी आवर्जून सांगेल की मी पण या ठिकाणी बाळासाहेब ठाकरेंचा अनुयायी आहे परंतु जसं वय वाढताना मित्रांनो तसे या ठिकाणी राजकारण आपल्याला कळत मी साहेबांबरोबर आलो तसपासून मी आध्यात्मात आहे परंतु जेव्हा यांच्या बरोबर होतो ना त्याचा इतिहास मी नंतर सांगेल धन्यवाद <laughs> धन्यवाद साहेब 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 या शेवटच्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्यावं हा, हा, शेवटचा प्रश्न असा की त्यांनी मेसेज टाकले होते कर्मचाऱ्यांना कीर्तनाला जावं तेव्हा बघा ते घुलेवाडी ना घुलेवाडी मोठ्या संख्येनं शेवटी ते याचा साखर कारखान्याचा सा भाग आहे मतदार आहेत ते कामगार हे सगळे मतदार आहेत त्यामुळं सगळ्यांना आपण कायम सांगत असतो की आज अग कीर्तन आहे तुम्ही त्या कीर्तनाला जा त्यात काय चुकीचं काय भागवत धर्मा करतो सांगतो वारकरी संप्रदाय करता हे असे उद्योग करणारे काय माहिती होतं त्यामुळे ते असे असे खोटे नाटे आरोप त्यामध्ये आहेत एक आता समारोप एक सांगेल मी आपल्या सगळ्यांना की याच्यात खोट्या केसेस केल्या गेल्या अकरा बारा कार्यकर्त्यांना गुंतवण्यात आलं त्यांच्या अशा काय अँटीसिपेटरी बेल घेण्याची गरज नाही तर जेलमध्ये घालायचा आणि कुचवायचा असा कार्यक्रम त्यांचा आहे ज्यांनी काहीच केलं नाही ते आता ते गुन्हेगार करून ठेवलेले आणि अशा खोट्या केसेस तालुक्यामध्ये खूप चालू आहेत हेही लक्षात ठेवा जाणीवपूर्वक चाललंय या संपूर्ण तालुक्यात दहशत निर्माण करण्याचा कार्यक्रम चाललेला आहे कोण बोलल त्याचं त्याच्या दृश्य हे जे चाललंय ते थांबवण्याची गरज आहे तुम्हाला लक्षात घ्या खोट्या केसेस कोणत्याही परिस्थितीत थांबल्या पाहिजे